सुरुवातीला आपण मसाला करून घेऊया. 1 चमचा जिरे घालायचे आहेत, 1 चमचा धने घालायचे आहेत आणि 1 चमचा बडीशेप घालायचे आहे. जिरे अर्धा चमचा घालायचे आहे, दालचिनीचे एक 2-3 तुकडे घालायचे आहेत आणि पाव चमचा मेथी घालायची आहे आणि एक चमचा गच्च भरून आमचूर पावडर घालायचे. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये असा हा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर त्याच्यात आपण जो मसाला करून घेतलेला तो मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आहे. मिरची पावडर घालायची आहे 2 चमचे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तिखट घातल्यानंतर हळद पाव चमचा घालायची आहे, हिंग घालायचा आहे पाव चमचा आणि त्याच्यानंतर तेल घालायचं आहे. कच्चे तेल 3 टेबलस्पून घालायचं आहे आणि हे घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचं घट्ट गोळा बनवायचा आहे. हे मिक्सरचं भांडं धुवून मी ते पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट गोळा मळून ठेवायचा आहे. एकदम पातळ नाही मळायचा, जरा चपातीच्या पिठापेक्षा घट्ट मळायचं आहे. बघा आपण गोळा मळून ठेवलेला आहे. आता याला जरा वरून तेल लावायचं. तेल लावून हा थोडा आणखीन थोडा मर्दून ठेवायचा आहे. चांगला मर्दायचा, सगळीकडून तेल लागलं पाहिजे. तेल लावल्यानंतर हा एक 10 मिनटं असा झाकून ठेवायचा आहे. 10 मिनटं झालेली आहेत. आता पोळपाट घेऊन त्याच्यावर आपण मळलेल्या गोळ्यामधला एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा थेपला लाटून घ्यायचा आहे. थोडं पीठ लावायचं आहे आणि असा थेपला लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड पण नाही लाटायचा आणि जास्त पातळही नाही लाटायचा. असा एकसारखा थेपला आहे बघा, असा आपला हा थेपला लाटून झालेला आहे. इकडे तवा तापायला ठेवला आहे. आता हे तव्यावर आपण थेपला शेकून घेऊया.
दोन्हीकडून चांगला खरपूस असा थेपला भाजायचा आहे. रात्री आपल्याला जेवण करायला कंटाळा आला किंवा कुठून बाहेरून आपल्याला येऊन जेवण बनवायला उशीर झाला तर हा थेपला तुम्ही बनवू शकता. पोटभरीचाही आहे आणि खायलाही चांगला लागतो, तेव्हा हा सर्वांना आवडेल. तर असाही दोन्हीकडून खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा थेपला आता दोन्हीकडून भाजलेला आहे. दोन्हीकडून थेपला भाजल्यानंतर त्याला तूप लावायचं आहे. चांगलं सगळीकडून तूप लावून घ्यायचं आणि आता हा जाळीवर एका आपण हा थेपला काढून घेऊया. तेव्हा अशी जाळी घ्यायची आणि त्याच्यावर हे थेपले काढायचे. तर असे सर्व थेपले आपण बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सर्व थेपले बनवून झालेले आहेत. आता आपण हा काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. आपले थेपले इथे एकदम मऊसूत असे झालेले आहेत. प्रवासाला न्यायला हा उत्तम पर्याय आहे. आता इथे थेपले आपले सगळे करूनही झालेत. तर ही थेपल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जो मी रेसिपीचा व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. चला तर मग पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.